दिनांक 27/2/2024 शहरात जयसागर धरणालगत मुख्य जलवाहिनी फुटून रोज हजारो लिटर पाणी गेल्या 4 महिन्यांपासून वाया जात होतं. अभियंता विशाल मोरे यांना ही बाब माहिती असून सुद्धा याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करून कामात कसूर केलं व सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून शासनानं जयसागर धरणाची उंची वाढवली आणि अभियंत्याच्या हलगर्जीपणामुळे लाखो लिटर पाणी जाऊन जयसागर धरणाची पाण्याच्या पातळी कमी झालेली आहे. येणाऱ्या काळात जर कधी वेळेवर पावसानं हजेरी लावली नाही तर जव्हारकरांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागेल. जव्हार शिवसेना शहरप्रमुख परेश पटेल, शकील कुनमाळी, वकील हितेंद्र चौथे, अर्शद कोतवाल, पत्रकार साईनाथ नवले, पत्रकार न्यूज 10 जहीर शेख यांनी नगर परिषदेत जाऊन अभियंता यांना सदर घटनेबाबत विचारपूस केली असता पहिले त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, नंतर कबूल केलं सदर ठिकाणी गळती होत आहे. तसेच प्रसारमाध्यमांतून फुटलेल्या असलेल्या पाईपलाईनचे व्हिडिओ, फोटो काढून बातमी दिल्यानंतर अभियंत्यानं दुसऱ्याच दिवशी किरकोळ डागडुजी करून गळती थांबवली आहे. तसेच जव्हार पोलीस स्टेशन येथे स्थानिक नागरिकांनी या गंभीर बाबींची अर्जाद्वारे सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी पालघर यांच्याकडे तक्रार देऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसण्याची तयारी देखील दर्शवलेली आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
जव्हार नगर परिषदेचे पाणी पुरवठा अभियंता विशाल मोरे यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केलेला आहे, तसेच सार्वजनिक मालमत्तेचा नुकसान केलेलं आहे. म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे, अर्ज दाखल केलेला आहे. लवकरात लवकर संबंधित पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही सर्व गावकी म्हणून माननीय जिल्हाधिकारी पालघर यांच्याकडे उपोषणाला बसणार आहे.
परवाच आम्ही इथे ह्या ठिकाणी आलो होतो. हा डॅमचा परिसर आहे. हा वॉल जवळपास 4 महिन्यापासून खराब होता आणि धबधब पाणी वाया जात होतं. इकडच्या स्थानिक कर्मचाऱ्याशी चौकशी केली तर म्हणे कमीत कमी दिवसाला एक टाकीभर पाणी जायचं. एक टाकी म्हणजे आपल्या गावात जी सप्लाय होते ती टाकी. आता आम्ही त्याच्यावर ॲक्शन घेतल्यानंतर परवा त्यांनी हे काम केलं. काम फक्त वेल्डिंग करायचं होतं, त्याच्यासाठी 4 महिने घालवले. आता ही कंप्लेंट आम्ही पाणी पुरवठा इंजिनियर याची कंप्लेंट आम्ही पोलीस स्टेशनला केलेली आहे, जेणेकरून 4 महिने जे